रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भारी दिसते.
एच नाही दिसत टी.
आणि हे बाकी पूर्ण ब्लर दिसतं का?
हा, बाकी.
खाली पाहून का? छान, हा, व्हेरी गुड. वर बघा, खाली बघा.
मग सकाळी.
आता काही नाही करू शकत, एकदाच होता मोतीबिंदू ऑपरेशन.
पॉवर आहेत, मग त्यात एका डोळ्यावर स्ट्रेस नाही?
नाही नाही येत. उजव्या डोळ्याचं असं आहे की उजव्याला मोतीबिंदू असल्यामुळे त्याची नजर ऑलरेडी कमी आहे, तर तो ऑलरेडी ॲडजस्ट, यांची उघडून तो अजून बरं वाटेल त्यांना.
हा.
तर ती लेन्स, तो चष्मा आणि त्या विजनला हा डोळा ॲडजस्ट झाला. नमस्कार, मी डॉक्टर कुणाल कुकवास, नेत्रसेवा I hospital आणि मातृसेवा मॅटर्निटी होम भंडारा इथून बोलतोय, राजीव गांधी चौक, भंडारा. आता उन्हाळा लागलेला आहे मित्रांनो, तर अशा वेळेस जी उष्णता असते ती भरपूर वाढलेली असते आणि या उष्णतेमध्ये डोळ्यांना विविध प्रकारचे आपल्याला आजार किंवा एलर्जी ही उद्भवते. यावेळेस डोळ्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. उन्हाळा लागला, सुट्ट्या लागले की एन्व्हायरमेंटमधली उष्णता फार वाढत असते, त्याच्यामुळे ते डोळ्यात ड्रायनेस अशी येते आणि डस्ट आणि डस्टमुळे डोळ्याला एलर्जी उद्भवते. तर अशा वेळेस डोळ्यांना नेहमी नेहमी सकाळ आणि संध्याकाळ बर्फाचा तुकडा घेऊन डोळे शेकणे आणि डोळे ब्लिंक करणे आणि बाईकवर जाताना व्यवस्थित गॉगल घालणे हे महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात जास्तीत जास्त बॉडी हायड्रेशन राहील, म्हणजे जास्तीत जास्त आपण पाणी पिऊ, जास्तीत जास्त आपण ताक पिऊ, जास्तीत जास्त आपण उन्हाळ्यात लागणारे फळं, समजा वॉटरमेलन झालं, मस्कमेलन झालं, यांचं सेवन जास्तीत जास्त केल्यावर बॉडी हायड्रेशन राहते. आणि अशा वेळेस जेवढी बॉडी आपली हायड्रेट राहील तेवढं मोतीबिंदू हा प्रकारसुद्धा आपल्याला उन्हाळ्यात सामोर ढकलता येतो किंवा तो हळूहळू वाढतो मोतीबिंदू, तर त्याच्यामुळे ते उन्हाळ्यामुळे यांच्यामुळे प्रोटेक्शन भेटतं. आता बॉडीला हायड्रेशनसोबत न्यूट्रिशन पण चांगची पण चांगली गरज असते, त्यामुळे उन्हाळ्यात चांगले बॉडीचे न्यूट्रिशन म्हणजे वरण भात भाजी पोळी हे सगळं व्यवस्थित प्रमाणात आणि स्प्राउट्स कंदमुळे हे व्यवस्थित प्रमाणात घेणे हेच माझा सल्ला राहील. आणि जर आता उन्हाळ्यात कंजंक्टिव्हायटिस, ॲलर्जी कंजंक्टिव्हायटिस म्हणजे डोळे खाजवणे, रुतणे हा प्रकार फार जास्त असतो. हे एन्व्हायरमेंटमध्ये होणाऱ्या बदलामुळे असतात, त्याच्यामुळे आपले डोळे त्या ॲलर्जिकला ससेप्टेबल असतात. तर यावेळेस लगेच डॉक्टरला आपला सल्ला घेऊन ते ट्रीटमेंट करणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही मेडिकलमध्ये जाऊन कोणतीही औषध टाकणे आणि मग डॉक्टरकडे येणे हे चुकीचं आहे मित्रांनो. ठीक आहे, जी गोष्ट महत्त्वाची आहे ती मला ही सांगू इच्छितो की डोळ्यांची काळजी फक्त फक्त आणि फक्त डॉ डोळ्याचे तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच घ्यावं. आणि असे हे मी तुम्हाला आग्रह करतो की उन्हाळा लागल्यावर व्यवस्थित डोळ्याची काळजी घ्या आणि असंही डोळ्याची काळजी घ्या. नमस्कार, thank you.